jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरात विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करावे, पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा द्यावी, अतिक्रमणाची मर्यादा ठरवून मार्किंग करून द्यावी आदी विविध मागण्यांसाठी व्यापाऱ्यांनी महात्मा गांधी पुतळ्यासमोर सामूहिक उपोषण केलं. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटलंय की नगरपालिकेने अतिक्रमण काढून शहराला भकास केला आहे. 40 वर्षापासून नगरपालिकेचा नियमित कर भरून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या व्यापाऱ्याला भिकेला लावलं आहे. शहरात विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करावे, पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा द्यावी, अतिक्रमणाची मर्यादा ठरवून मार्किंग करून द्यावी आदी विविध मागण्यांसाठी व्यापाऱ्यांनी महात्मा गांधी पुतळ्यासमोर सामूहिक उपोषण केलं. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटलंय की नगरपालिकेने अतिक्रमण काढून शहराला भकास केला आहे. 40 वर्षापासून नगरपालिकेचा नियमित कर भरून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या व्यापाऱ्याला भिकेला लावलं आहे. पुणे ते अंबाजोगाई जाणाऱ्या ST बसमध्ये 1,44,000 किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी करणाऱ्याला सुपा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास केली. याबाबतची फिर्याद रंजना ब्रीद प्रसाद शर्मा यांनी दिली आहे. या प्रकरणी बिभीषण लक्ष्मण जाधव याला अटक करण्यात आलाय. अल्पवयीन शाळकरी मुलीवर शारीरिक अत्याचार प्रकरणी आरोपी ऋषिकेश भीमराव वाळुंजकर याला श्रीगोंदा येथील जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीम शेख यांनी जन्मठेपाची शिक्षा सुनावली आहे. पीडिता जामखेड तालुक्यातील आहे. पीडिता 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी पायी शाळेत चालली होती. त्यावेळी आरोपी चारचाकी वाहनातून आला. तू वाहनात बस, शाळेत सोडतो असे मुलीला म्हणाला. त्यावेळी पीडितेने नकार दिला. आरोपीने तिला जीवे मारण्याची धमकी दिली. बळजबरीने वाहनात बसवलं. सरपंचासह ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी चे आढळगाव हद्दीतील काम वेगाने सुरू झालंय. आता काम वेळेत पूर्ण करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अतिक्रमण काढून ग्रामस्थांसह स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून ठेकेदार कंपनीला सहकार्य करण्याची गरज आहे. स्थानिक अडथळे दूर झाल्यास लवकरच गावठाण हद्दीतील काम पूर्णत्वास जाण्यात मदत होईल. येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी चे रखडलेले काम सुरू करण्यासाठी युवा नेते सुभान तांबोळी यांनी डिसेंबरमध्ये गावातच उपोषणाचे आंदोलन केले होते. त्यावेळी काम सुरू झाले होते, परंतु तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा बंद पडलं होतं.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील मालुंजा येथे मुला शिवीगाळ का केली याची विचारणा करीत शेजारील लोकांनी लाठ्या काठ्या कोयता कुऱ्हाडीने मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात सुनील दामोदर गायकवाड यांनी फिर्याद नोंदवली आहे. गावात घराशेजारी राहणारे बाळासाहेब जाधव व त्यांचा भाऊ आमच्याकडे नेहमीच रागाने पाहतात, नेहमीच शाब्दिक वादही होतो. 3 दिवसापूर्वी रात्री 8च्या सुमारास सुनील व त्याचा भाऊ हे घरासमोर आले व आमच्या मुलास शिवीगाळ का केली याबद्दल विचारणा केली. कुऱ्हाड व लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. प्रकाश गायकवाड हा त्यांना समजावून सांगत असताना अनिल जाधव याने कुऱ्हाड मारली. गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 7 जणांविरोधात गुन्हा नोंदवलाय. पारनेर तालुक्यातील यादववाडी येथे Tukai Mata milk and agro products या दूध शीतलकरण केंद्राच्या वीज जोडणीची महावितरणाच्या भरारी पथकाने तपासणी केली. वीज मीटरच्या मूळ जोडणीत छेडछाड करून गेल्या 13 महिन्यात एकूण 2,65,178 युनिटची म्हणजे एकूण 50,51,920 रुपयांची वीज चोरी केल्याचं उघड झालंय. याबाबत महापालिकेचे उपकार्यकारी अभियंता देवेंद्र नलावडे यांच्या फिर्यादीवरून सुपा पोलीस ठाण्यात दूध शीतकरण केंद्राचे मालक गणपत बाळू मांडगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्या जनतेने निवडून दिलं त्यांना वाऱ्यावर सोडलं, ज्या कामाशी तुमचा संबंध नाही त्या कामाचे श्रेय घेता, ती तर त्यांची जुनी सवय आहे. पुणे ते शिरूर रस्ता उड्डाणपूल हे काम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माग लावलं, तो त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आणि त्या कामाची घोषणा त्यांनी 2 वर्षापूर्वीच केली आहे. शिरूर ते पुणे या रस्त्याशी नगरच्या खासदारांचा काडीमात्र संबंध नाही. ज्यावेळी या कामाची घोषणा गडकरींनी केली त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे पाटील होते. 2 दिवसापूर्वी त्यांनी हे काम आपण मंजूर केल्याचं बातम्यांमधून सांगितलं. तुमचा या कामाशी संबंध काय असा थेट हल्लाबोल पारनेर भाजपाचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी उपस्थित केलाय.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला सर्वसमवेत अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग अधिक प्रशस्त करणार आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढविणारा असून त्यांची कार्यशक्ती उंचवण्याचे देशाच्या विकासाला चालना मिळेल. 140 कोटी भारतीयांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प असून विकसित भारताचे ध्येय सामान्य नागरिकांना पुढे नेणे असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत शनिवारी व्यक्त केला. जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तसेच श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या वर्गातील बदली पात्र पोलीस अंमलदारांच्या शासकीय व विनंती बदल्या करण्यात येणार आहे. एका पोलीस ठाण्यात शाखेत 31 मे 2025 पर्यंत 5 वर्ष पूर्ण होत असलेल्या पोलीस अंमलदारांची प्रशासकीय बदली करण्यात येणार आहे. तसेच एका पोलीस ठाण्यात शाखेत 3 वर्ष पूर्ण झालेल्या पोलीस अंमलदारांना विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी काढले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.